मिरजेत गॅस अड्ड्यावर पोलिसांचा छापा, शिवसेना एकनाथ शिंदे महिला गटाच्या जिल्हा प्रमुखाचा दणका, जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या गॅस रिफिलिंग अड्डे बंद करण्याचा इशारा दिला आहे. मिरज शहरात मोठ्या प्रमाणात गॅस रिफिलिंगच्या अड्डे जोमात सुरू आहेत. शहरातील मध्यवस्तीमध्ये हे अड्डे सुरू असून नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. दिंडी वेस येथे बेकायदेशीर गॅस रिपेअरिंग सुरू असताना स्फोट झाल्याची घटना ताजी असताना गॅस रिफिलिंग अड्डे जोमात सुरू आहे. तहसीलदार पुरवठा विभागीय गंधारीच्या भूमिकेत असल्याचं दिसून येते. या अड्ड्यांवर शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या महिला जिल्हा प्रमुख रुक्मिणीताई आंबेगिरी यांनी पोलिसांना घेऊन धाडी टाकण्यास सुरुवात केली. आज जिल्हा प्रमुख रुक्मिणीताई आंबेगिरी यांनी संजय गांधी नगर झोपडपट्टी येथील राहुल पाथरूड वय वर्ष पंचवीस यांच्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर पोलिसांना घेऊन छापा टाकण्यात आला. या छाप्यामध्ये एक सिलेंडर टाकी आणि एक इलेक्ट्रिक मोटार पोलिसांनी जप्त केली. याबाबत मिरज महात्मा गांधी पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू असून नागरिकांच्या जीवाशी खेळ कधी थांबणार हा प्रश्न निर्माण झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.